गेल्या 22 वर्षापासून डायनामिक्स दूध संस्थेअंतर्गत शिवगंगा दूध संकलन केंद्राच्या माध्यमातून दूध उत्पादकांना दिवाळीनिमित्त बोनसचे वाटप केले जाते. यावर्षी देखील शिवगंगा दूध संकलन केंद्राच्या वतीने सर्व दूध उत्पादकांना बोनसचे वाटप केले असून डायनामिकच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पशुधनाचा विमा उतरवला जातो. पशुधनाची नियमित तपासणी केली जाते. चांगला भाव दुधाला दिला जातो आणि म्हणूनच डायनामिक्सने दूध उत्पादन क्षेत्रात मोठे नाव मिळवले असल्याचे प्रतिपादन शिवगंगा दूध संकलन केंद्राचे प्रमुख सुनील साखरे यांनी केले आहे. करंजी येथे डायनामिकच्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना बोनस व मिठाईचे वाटप साखरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आदिनाथ अकोलकर, शशिकांत क्षेत्रे, बबनराव शिंदे, रामकिसन भिटे, गोरक्षनाथ कराळे, देविदास कराळे, नवनाथ अकोलकर, अंबादास अकोलकर, गुलाब काळे, महादेव अकोलकर, बाळासाहेब मोरे, भाऊसाहेब अकोलकर, प्रताप मोरे, आकाश साखरे, प्रकाश राठोड, सागर साखरे, बबनराव अकोलकर, भगवान अकोलकर, अशोकराव शिंदे, कृष्णा शिंदे, रंगनाथ वसंत अकोलकर, भारत दानवे, सुधाकर दानवे यांच्यासह अनेक दूध उत्पादक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
मी सुनील साखरे, करंजी. शिवगंगा दूध संकलन व शीतकरण केंद्र या नावाने 1 जानेवारी 2004 रोजी दूध संकलन केंद्र चालू केले. बारामती येथील श्रायबर डायनामिक्स डेअरीज लिमिटेड यांच्याबरोबर आमचं टायअप आहे. जवळपास 110 ते 115 दूध उत्पादक दररोज या ठिकाणी दूध घालतात. दूध अतिशय क्वालिटीचं असतं. दररोज दोन वेळचं संकलन आम्ही करतो आणि कुठल्याही प्रकारे भेसळ नसलेलं, निर्भेळ, स्वच्छ आणि ताजं दूध आम्ही कंपनीला पुरवठा करतो. या ठिकाणी दुधामध्ये पूर्वी जी पारंपरिक दूध संकलन पद्धत होती, त्यामध्ये आमूलाग्र बदल करून आधुनिक अशी सगळी दूध संकलन पद्धती या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. सर्व ऑनलाईन पद्धतीने दूध संकलन होते. दूध तपासणी करण्यासाठी जे मिल्क स्कॅनर आहे, त्यामध्ये दुधाच्या फॅट डिग्री बरोबर दुधामध्ये जर काही भेसळ असेल तर ती देखील त्याच्यावरती दाखवली जाते. त्यामुळे 100% निर्भेळ असं दूध आम्ही कंपनीला पुरवठा करतो. त्याचप्रमाणे अँटीबायोटिक निगेटिव्ह, म्हणजे ज्या जनावराला, ज्या गाईला औषध उपचार चालू आहेत त्याचं दूध वेगळं घेतो. औषधोपचार चालू असलेलं गाईचं दूध हे वेगळं घेऊन त्याची व्यवस्था वेगळी करतो. दुधामध्ये ते मिक्स करत नाही आणि म्हणून अँटीबायोटिक विरहित दूध आम्ही कंपनीला पुरवठा करतो. अतिशय पारदर्शकपणे स्वच्छ असा कारभार या ठिकाणी केला जातो. सर्व दूध उत्पादक जवळजवळ 20-22 वर्षापासून या ठिकाणी आम्हाला जोडलेले आहेत.
या सर्वांच्या माध्यमातून दैनंदिन 2,500 ते 3,000 लिटर दुधाचं आम्ही संकलन करतो. आजपर्यंत आमच्या या शिवगंगा दूध संकलन केंद्राला क्वालिटीच्या बाबतीत 3 वेळा पुरस्कार मिळालेले आहेत. क्वालिटीशी आम्ही कोणतीही तडजोड करत नाही. दूध अतिशय उच्च प्रतीचं असं दूध आम्ही कंपनीला पुरवठा करतो. या ठिकाणी सर्व दूध उत्पादक हे आमचे कुटुंब आहेत, या भावनेने आम्ही सर्व दूध उत्पादक आणि आम्ही या ठिकाणी काम करतो. दूध उत्पादकाला प्रत्येक दिवाळीला बोनस या ठिकाणी दिला जातो. प्रत्येक दूध उत्पादकाचा अपघाती विमा आम्ही उतरवला जातो. त्याचप्रमाणे मुक्त गोठा व्यवस्थापन आणि जे गायींना होणारे आजार आहेत त्याच्यावरती मोफत मार्गदर्शन आणि चर्चासत्र आम्ही आयोजित करतो. कंपनीच्या व्हेटरनरी डॉक्टर आहेत, त्या ठिकाणी पशुवैद्यकीय सेवा पुरवली जाते. आणखी ज्या दूध उत्पादकाच्या 12वी नंतर उच्च शिक्षणासाठी दूध उत्पादकाच्या मुलींना प्रत्येक वर्षी 50,000 रुपये अनुदान कंपनीच्या वतीनं देण्यात येतं. ज्या मुलींना 12वीला 80% पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांची निवड त्या ठिकाणी केली जाते. फक्त दूध व्यवसायच नाही तर उत्पादकांची सर्वांगीण प्रगती करण्यासाठी कंपनी आणि आमचं दूध संकलन केंद्र बांधील आहे. आम्ही यापूर्वी दूध उत्पादकांना मोफत ॲल्युमिनियमचे दुधाचे कॅन मोफत वाटप केलेले आहेत. त्याचप्रमाणे गोबर गॅस प्लांट फक्त 12,500 रुपयात जवळजवळ 15 ते 20 गोबर गॅस प्लांट कंपनीच्या आणि आमच्या वतीनं वाटण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आजोला शेवाळ निर्माण करण्यासाठी लागणारं सर्व प्रकारचं किट साहित्य देऊन त्याचं ट्रेनिंग देखील उत्पादकांना दिलेलं आहे. कंपनीच्या वतीनं पशुखाद्य जे आहे, समृद्धी पशुखाद्य, ते अतिशय कमी किमतीमध्ये आणि दर्जेदार पशुखाद्य दूध उत्पादकांना पुरवठा करण्यात येतं. फक्त दूधच कंपनी आणि आम्ही फक्त दूधच घेत नाही तर सर्वांगीण सेवा देण्याचं काम या ठिकाणी आमच्या मार्फत होतं आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं करंजी आणि परिसरातील दूध व्यवसायाला एक आधुनिक टच देण्याचं काम श्रायबर डायनामिक्स आणि शिवगंगा दूध संकलन केंद्र यांनी केलेलं आहे. याही पुढे करत राहू हे आश्वासन देतो आणि थांबतो.
मी शशिकांत क्षेत्रे. मी आज जवळजवळ 22 वर्षापासून आम्ही सुनील चाच्याकडं दूध घालतो आणि दुधाचे कोणत्याही बाबतीत तक्रारी वगैरे काही नाही, तर फॅट वगैरे चांगलं लागते, डिग्री SNF वगैरे योग्य देतात आणि योग्य दर शेतकऱ्याला देतात. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक वर्षी दिवाळीचा बोनस वगैरे प्रत्येक दूध उत्पादकाला देतात. आणि कुठल्याही बाबतीत जर आलं काही अनुदान वगैरे डेअरीच्या माध्यमातून तर ते शेतकऱ्यापर्यंत अवश्य पोहोचवण्याचं काम जरूर करतात, आहे का नाही? आणि गोष्ट फॅटीच्या संदर्भात झालं, SNFच्या संदर्भात झालं, शेतकऱ्याला पूर्णपणे त्याचा मोबदला देतात.
मी कोळीवाडी येथील आदिनाथ अकोलकर आहे. माझ्या दुसरं सुनील साखरेकडे जी डेअरी चालू झाली तेव्हापासून माझं दूध आहे. कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, काही नाही. डिग्री फॅट व्यवस्थित, पगार वेळेवर, बोनस बिनस सारं एकदम व्यवस्थित टायमा टायमवर मिळते. काही अडचण नाही. खोराक बिराक काही अडचण असली तर राजा आपल्याला सहकार्य करतात.
मी सुभाष मधुकर शिंदे. मी या डेअरीला जवळ 20 ते 22 वर्षापासून दूध घालतोय. या डेअरीचं एकदम स्वच्छ आणि सुस्वच्छ कारभार आहे. एकदम दूध डेअरी डिग्री फॅट एकदम व्यवस्थित आणि प्रत्येक शेतकऱ्यांचा इन्शुरन्स आहे इथं आणि त्यांचे डॉक्टर ट्रीटमेंट करायला येतात, गायांना भरपूर मदत करते.